यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. मुंबईसारख्या कोट्यवधी लोकसंख्येच्या शहराला स्वच्छ पिण्याचं पाणी देणाऱ्या यंत्रणेलाच आता केंद्र सरकारच्या रेल्वे खात्यानं मोठा आर्थिक झटका दिलाय. पश्चिम रेल्वेनं बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून तब्बल तीनशे पंच्याण्णव कोटी रुपयांची राईट ऑफ वे परवाना शुल्क म्हणून आगाऊ मागणी केल्याचं उघड झालंय. मुंबईकरांना मिळणाऱ्या स्वस्त पाण्याच्या पाण्यावरच आता रेल्वे कर लावणार आणि या निर्णयामुळे महापालिकेच्या खर्चावर आणि मुंबईकरांवर आर्थिक फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही रक्कम पुढील दहा वर्षांसाठीची असून महत्त्वाचं म्हणजे ही मागणी मुंबईला पिण्याचं पाणी पुरवणाऱ्या भूमिगत पाईपलाईनसाठी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहे. जुई,
पाणी हे सर्वसामान्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. मात्र मुंबईसारख्या कोट्यवधी लोकसंख्येच्या शहराला स्वच्छ पिण्याचे पाणी देणाऱ्या यंत्रणेला स्वतः केंद्र सरकारच्या रेल्वे खात्याने मोठा आर्थिक झटका दिला आहे. खरं तर पश्चिम रेल्वेने मुंबई महानगरपालिकेकडून तब्बल तीनशे पंच्याण्णव कोटी रुपयांची राईट ऑफ वे परवाना शुल्क म्हणून आगाऊ मागणी केल्याचं आता उघड झालं आहे. मुंबईकरांना मिळणाऱ्या स्वस्त पिण्याच्या पाण्यात आता रेल्वे देखील कर लावणार असल्याची माहिती समोर येते. या निर्णयामुळे मुंबई महा-, महापालिकेच्या खर्चावर आणि मुंबईकरांच्या आर्थिक फटका जो काही बसणार आहे तो केवळ मुंबईकरांनाच सहन करावा लागणार आहे. ही रक्कम जर आपण पाहिली तर मग पुढील दहा वर्षांसाठी असून महत्वाचं म्हणजे मु-, ही मागणी मुंबईला पिण्याचे पाणी पुरवणाऱ्या भूमिगत पाईपलाईनसाठी करण्यात आली आहे. या पाईपलाईन रेल्वेच्या मालकीच्या जमिनी खालून जात असल्यामुळे हा कर देण्यात येणार आहे अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे आता यावर जर आपण पाहिलं तर मग, अ, मुंबईकरांच्या खिशाला चांगलाच फटका बसताना पाहायला मिळत आहे. मात्र रेल्वेने असा कोट्यावधींचा बोजा लादणे म्हणजे जनतेच्या आरोग्याशी खेळणं आणि नागरी प्रशासनाला आर्थिक अडचणीत टाकणं असं देखील मानलं जात आहे. त्यामुळे या मागणीवर तातडीने काहीतरी गंभीर पाऊल उचलण्याची गरज आहे असं देखील तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
निश्चितच निश्चितच धन्यवाद जुई, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.